नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. सोनपेठ तालुक्यातील वाणी संगम गावच्या तंटामुक्त समिती अध्यक्षपदी अनंतराव झिरपे यांची निवड. सोनपेठ शहरापासून काही अंतरावर असलेल्या वाणी संगम गावच्या तंटामुक्त समिती अध्यक्षपदी अनंतराव गणपतराव झिरपे यांची एकमुखाने निवड करण्यात आली. दिनांक पाच ऑक्टोबर शनिवार रोजी झालेल्या ग्रामसभेत सरपंच चंद्रकला पायघन, ग्रामसेवक परमेश्वर कदम व पोलीस पाटील शेषराव चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये वाणीसंगम तंटामुक्त समिती अध्यक्षपदी अनंतराव झिरपे यांची निवड करण्यात आली. तर सदस्यपदी भीमराव वाघमारे, मुंजा वाघमारे, सुदर्शन काळे, योगेश झिरपे, रुक्मिणी शेळके, समाधान चव्हाण, चंद्रभान पायघन, श्रीराम झिरपे, विष्णुपंत काळे, किशोर घाडगे, पुंडलिक वंजारे आदींची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी तंटामुक्त समिती अध्यक्ष व सर्व नूतन सदस्यांचा भगवान पायघन, बालाजी शेळके, सोपान झिरपे यांच्यासह ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. रयत संवादसाठी मंजूर मुल्ला, सोनपेठ, परभणी.